इंद्रियाच्या मागे जाणारे अनेक आहेत, परंतु इंद्रियांना शिकवणारे कमी आहेत. इंद्रियाच्या मागे जाणं सोपं आहे, इंद्रियांना शिकवणं कठीण आहे. मला सांगा, गाडी जोरात पळवणं सोपं आहे का कंट्रोल करणं सोपं आहे? पळवणं सोपं आहे. बर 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 बर. आणि कंट्रोल करणं अवघड आहे. <laughs> बरोबर. आमचे एक मित्र आहेत, त्यांना मी मोटरसायकल चालवायला पहिल्यांदाच बसवलं होतं. पहिल्यांदाच बसले, बसल्याबरोबर 80-90 त्यांनी मोटरसायकल नेली. त्यावेळेस पाठीमागून म्हंटलो मी, अहो शिवाजीराव, आडनाव नाही सांगत, चौकशी करतील लोक. अहो म्हटलं गाडीचा काटा कुठे गेला, जरा थांबवा ना. ते म्हटले थांबवू का? बरं बरं थांबवतो. ब्रेक कोणत्या पायाला आहे? नाही कळालं मला. काय विचारलं त्यांनी? ब्रेक कोणत्या पायाला आहे? म्हणजे ज्यांना ब्रेक कोणत्या पायाला आहे हेही माहिती नाही, तेही गाडी पळवू शकतात. गाडी पळवणं अवघड नाही, गाडी कंट्रोल करणं अवघड आहे. विठ्ठल. तसं इंद्रियाच्या मागे जाणारे अनेक आहेत. आपण जर या मंडपमध्ये जर विचार केला तर इंद्रियाच्या मागे जाणारे जवळजवळ आहेत, परंतु इंद्रियांना कंट्रोल करणारे एक दोनच महात्मे असतील. हा, इंद्रियांना कंट्रोल करणं अवघड आहे. म्हणून इंद्रियांना कंट्रोल केलं पाहिजे, इंद्रियांना आवरलं पाहिजे. इंद्रियाच्या जर आपण पाठीमागे गेलो तर जीवनात अनेक प्रकारचे तोटे आहेत. प्रामुख्याने 4-5 प्रकारचे तोटे मला सापडले आहेत, ते आपणास सांगतो. विठ्ठल. पहिला तोटा आहे इंद्रियाच्या जर आपण पाठी